कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीचा विविध मागण्यासंदर्भात केंद्र सरकारच्या भूमिकेविरोधात पुकारण्यात आलेल्या एक दिवसीय संपाला पाठिंबा देण्यासाठी कल्याण भवन ते क्युमाइन क्लब पर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या कामगार, शेतकरी, जनसामान्य, बेरोजगारी यांसह विविध प्रकारच्या जनता भूमिकेविरोधात पुकारण्यात आलेल्या संपाला पाठिंबा देण्यासाठी कामगार कर्मचारी संघटना कृती समितीच्या वतीने मोर्चा काढत निदर्शने करण्यात आले आहे. या प्रसंगी सर्व संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा मोर्चा कल्याण भवन धुळे येथून सदरचा मोर्चा हा कल्याण भवनपासून ते कुरमान क्लबपर्यंत शासकीय रुग्णालय जे आहे त्या मार्गे जाणार आहे. तिथे सरकारने जे आम्हाला शापत्मक आणि सावत्र वागणूक देत आहेत, ही वागणूक बंद करावी, वागणूक बंद करावी. आम्ही या देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. नागरिकत्व जे आहे ते बहाल करावं. त्या दिल्लीच्या सीमेवरती शेतकऱ्यांना अश्रुधूर आणि हवेमध्ये गोळीबार आणि त्यांच्यावरती रबराच्या गोळ्या, या सर्व काही आहे याचा निषेध म्हणून आणि पूर्वी आमच्या मागण्या मान्य कराव्या यासाठी हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
संप सुरू झालेला आहे आणि या संपाची या केंद्र सरकारने जर दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपात सुद्धा आंदोलन करू. आजचा मोर्चाच्या प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव द्या, सर्व शेतकऱ्यांना 10,000 पेन्शन द्या, त्याबरोबर मनरेगात वर्षातून 200 दिवस काम द्या आणि 700 रुपये मजुरी द्या, अशा माध्यमातून आमच्या रास्त मागण्या आहेत.
बोलो. देशाचा उद्योग वाचवण्यासाठी, शेती आणि शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आज हा केंद्र भाजपा सरकारला इशारा आहे, हा राज्य भाजपा सरकारला इशारा आहे. तुम्ही नागरिकांशी खेळू नका.
संविधानाशी खेळू नका आणि आमचं जे पब्लिक सेक्टर जे आहे त्या पब्लिक सेक्टरची तुम्ही खेळू नका, त्यांचं प्रायव्हेटायझेशन करू नका. आणि हे आपले जे कामगार जे आहे, असंघटित कामगार जे आहे, ज्या शालेय पोषण आहार असेल, अंगणवाडी असेल, आशा कर्मचारी असेल, त्यांना कायम स्वरूपात राज्य सरकारी नोकरी म्हणून घ्या, त्यांना किमान वेतन द्या, प्रॉव्हिडंट फंड ग्रॅच्युइटी द्या. आणि हा महागाई आणि बेरोजगारीबद्दल हा लबाड भाजप सरकार काही बोलत नाही. त्यांना इशारा द्यायला सर्व कामगार, सर्व शेतकरी, सर्व शेतमजूर आज रस्त्यावर भारतात, महाराष्ट्रात आणि धुळ्यात रस्त्यावर उतरलेला आहे. हा इशारा म्हणून तुम्ही हा निरोप पुढे पाठवावे. इन्कलाब जिंदाबाद.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.